तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन आणि सायलीने सर्वांना घरच्या लोकांना आश्रमामध्ये म्हणजेच सायलीच्या माहेरी येण्याचं इन्व्हिटेशन दिलेलं असतं आणि त्यानंतर पूर्णा आजी आणि कल्पनाला ते आवडलेलं नसतं, त्यांची जाण्याची इच्छा नसते. त्यावर ती विमलताईंना म्हणते, विमलताई निदान तुम्ही तरी याल ना.
विमल
यावर विमलताई सायलीला म्हणतात, अहो सायलीताई तसं नाही, मी आले असते, पण आता पूर्णा आजी आणि कल्पना वहिनी नाही येणार म्हटल्यास मी तरी कसं येणार, म्हणजे त्यांना आवडणार नाही, नाहीतर मी नक्कीच आले असते, मला यायला आवडलं असतं. त्यांचं हे बोलणं ऐकून सायलीचा मूड ऑफ होतो. त्यावर तो अर्जुन म्हणतो, बायको तू कशाला मूड ऑफ करून घेत आहेस, ही जिम्मेदारी मी घेतली आहे, कशाला काळजी करतेस, त्यांना तिथे आणण्याची जिम्मेदारी माझी आहे, जरी त्या आल्या नाही तरीही मी त्या दोघींनाही उचलून घेऊन येईल, मग तर झालं.
तू
त्यावर ती म्हणते, नाही तसं नाही, पण त्यांनी दबावाने किंवा जबरदस्तीने नाही तर अगदी मनापासून माझ्या घरी यावं अशी माझी इच्छा आहे. त्यावर अर्जुनचे बाबा म्हणतात, सायली तू कशाला एवढं टेन्शन घेतेस आणि काळजी करतेस, माझ्यावर तुझा विश्वास आहे ना, मी त्यांना घेऊन येईल. आणि इकडे तो अश्विन त्या प्रियाला म्हणजेच तन्वीला भेटण्यासाठी जेलमध्ये गेलेला असतो. त्यावर ती तन्वी रडत असते आणि म्हणते, तू काहीतरी करणार होतास ना, मग तू काही बघितलंस का, कशी माझी बेल करता येईल यावर काही. त्यानंतर तो म्हणतो, हो तू काळजी करू नको तन्वी, माझे प्रयत्न चालूच आहेत. ती म्हणते, माझे बाबा मला भेटायला आणखी का आले नाहीत, ते तर वकील आहेत, तू त्यांच्याशी बोललास का, तुझं काही बोलणं झालं का, आणि आईकडे घरी तू गेला होतास का, आईची तब्येत कशी आहे, असं सर्व तन्वी त्याला विचारत असते. आणि ती विचारते, तू बाबांनाच घेऊन का आला नाहीस, कधी येणार आहेत बाबा, त्यांनी काही तुला सांगितलं का? त्यावर तो काहीच बोलत नसतो. तर ती म्हणते, अश्विन तू काहीतरी बोल ना, तू गप्प का आहेस? त्यावर तो सांगतो, अगं तू किती काळजी करत आहेस, तू टेन्शन घेऊ नको, नक्कीच तुझे बाबाही तुला भेटण्यासाठी लवकरच इथे येतील. आणि इकडे ती इकडे अर्जुनचे बाबा कल्पनाला समजवण्यासाठी रूममध्ये गेलेले असतात. त्यावर ते कल्पनाला म्हणतात, अगं कल्पना निदान बाहेर तू सायली काय म्हणत आहे ते ऐकून तरी घ्यायला हवं होतंस, आता एवढ्या दिवसातनं ती पहिल्या वेळेस माहेरी जात आहे, मग अशा वेळी तिला असं वाटलं की तिचे सर्व माणसं तिच्यासोबत असावीत, तर त्यात तिचं काय चुकलं तूच सांग. त्यावर ती म्हणते, खरं तर चूक तिची नाहीच आहे, चूक तर माझीच आहे, कारण मलाच माणसं ओळखता येत नाहीत आणि मी दरवेळीसच सर्वांवर विश्वास ठेवते. आता तर मला कोणाला जीव लावण्याचीही भीती वाटत आहे, असं वाटतं आपला विश्वासघात होईल की काय, आणि त्यामुळेच तुम्ही मला प्लीज आग्रह करू नका. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, मी तुमच्या जाण्याला अडवत नाहीये. आणि इकडे ती तन्वी रडून त्या अश्विनला म्हणत असते, अश्विन तू काहीतरी कर. त्यावर तो अश्विन तिला दिलासा देत असतो. आणि त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन त्या आश्रमामध्ये पोहोचलेले असतात. त्यानंतर आश्रमाला पाहून सायलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिला सर्व तिच्या लहानपणीच्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. ज्यावेळेस ती तिथे आश्रमामध्ये राहत होती त्यावेळेस ती दररोज सकाळी आश्रमासमोर रांगोळी काढत असायची आणि आता मात्र ज्यावेळेस ती एवढ्या दिवसांनी आश्रमामध्ये आलेली आहे त्यावेळेस तिला रांगोळी दिसत नाही. आश्रमामध्ये तिने लावलेले लहान असलेले झाडं आता मोठेही झालेले असतात, हे सर्व तिला आठवतं आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून अर्जुन तिचे डोळे पुसतो आणि तिला म्हणतो, आता रडण्याचं काय कारण आहे, आता तर तू खुश व्हायला हवंस. त्यानंतर आश्रमामध्ये असलेले छोटे लहान लेकरं खेळत असतात आणि ते तिथे सायलीला बघून खुश होतात, आनंदी होतात आणि सायली ताई आली असं आरडाओरडा करून सायली जवळ येतात आणि तिला मिठी मारतात. आणि त्यानंतर लेकरांचा बाहेर आरडाओरडा ऐकायला आल्यामुळे मधुभाऊही बाहेर येतात आणि त्यांना अशी अचानक सायली दिसते, त्यावर तेही खुश होतात. त्यावर ते म्हणतात, अगं ऐकलंस का, बाहेर ये लवकर, आपली सौ आली आहे आणि जावाई बापूही आले आहेत. त्यानंतर ती सायली म्हणते, खरंच मधुभाऊ तुम्हाला भेटून खूप छान वाटलं पुन्हा एकदा माहेरी येऊन. त्यानंतर ती म्हणते, पण इथे आपल्या आश्रमाचा बोर्ड का नाही आहे? त्यावर ते म्हणतात, अगं आत्ताच मी कुठे एक एक सामान लावत आहे आणि लावू लावू म्हणून राहूनच गेला. त्यानंतर इकडे तो सायलीचे बाबा म्हणजेच अर्जुनचे आणि सायलीचे बाबा कल्पनाला मनवण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणतात, अगं पूर्णाई तू तरी ये. त्यावर पूर्णाईचं जाण्याचं मन असतं पण केवळ कल्पनाची जाण्याची इच्छा नसती, त्यामुळे त्याही नाही म्हणतात. आणि ते विचारतात, अगं अस्मिता तू तरी चल. त्यावर तीही काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर ते म्हणतात तर ते म्हणतात अगं अस्मिता निदान तू तरी काहीतरी बोल, तुला न यायला काय प्रॉब्लेम आहे?
त्यानंतर
त्यावर ते म्हणतात, तुम्ही सर्वजणी अशा गप्प का आहात, आपण नाही जायचंय का, काहीतरी कोणीतरी बोला. त्यानंतर इकडे कुसुम बाहेर आलेली असते आणि कुसुम म्हणते थांबा थांबा, आत यायचं नाही. आणि आतमधून त्या सायलीला आणि अर्जुनला ओवाळण्यासाठी ती ताट घेऊन येते. आणि त्यानंतर ते म्हणतात पहिल्या वेळेस माहेरपणाला सौ आली आहे आणि खरंच सौ आल्यास किती आनंदी वातावरण झालं आहे, अगदी घरची रोषणाई परत आल्यासारखंच वाटत आहे. आणि खरंच सौ आणि जावई बापू तुमच्यामुळेच हा आज आश्रम आमचं घर आम्हाला भेटलं. त्यानंतर तिथे असलेले लहान मुलं म्हणतात आता आम्हाला हे आपलं घर सोडून जावं लागणार नाही ना? त्यावर ती म्हणते नाही, कधीच जावं लागणार नाही, हे घर आपलं आहे आणि कायमच आपलं राहीन. त्यानंतर ते दोघांना कुसुमताई ओवाळतात आणि त्यानंतर त्यांना नाव घ्यायला सांगतात, पण अर्जुनला काही नाव घेता येत नाही. मग सायलीच त्याला नाव सुचवते आणि सर्वजण म्हणतात चीटिंग चीटिंग. त्यावर ती कुसुमताई म्हणते असू देत, आजच्या दिवस सर्व काही माफ आहे, कसं कसं ना जावई बापूंनी नाव घेतलं तर. आणि त्यानंतर ते दोघंजणं आतमध्ये जातात आणि इकडे ती प्रतिमा रविराजला म्हणत असते मी तयार आहे, हा तुम्ही तयार झालात की आपण निघूया. त्यावर त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि तो म्हणतो खरंच मला तर फारच तन्वीचा काळजी वाटत आहे आणि रागही आलेला होता, कारण आत्ता सध्या माझ्या मनामध्ये जे विचार चालू आहेत ना ते कोणत्याच बापाने अनुभवलेले नसतील. मी सध्या ज्या परिस्थितीमधनं जात आहे, कारण मला एकीकडे असं वाटतं आपण जर तिकडे गेलो ना तर आपल्याला तन्वीच्या खूप आठवणीही भेटतील आणि त्यावेळेस मी माझ्या डोळ्यातलं पाणी थांबवू शकणार नाही. आणि इकडे ती कुसुमताई त्या दोघांसाठी चहा बनवून आणते. त्यावर सायली म्हणते कुसुमताई थांब, मी यांच्यासाठी कॉफी आणते कारण हे चहा घेत नाहीत. त्यावर अर्जुन म्हणतो नाही, काही प्रॉब्लेम नाही, आता मी बायकोच्या माहेरी आलो आहे तर सर्व काही मी तुझ्या मनाप्रमाणेच करणार आहे. त्यानंतर ती अगदी आनंदी असते आणि ती म्हणते चला मी तुम्हाला माझं लहानपणीचं दप्तर दाखवते. त्यानंतर ती तिची लहानपणीची स्कूल बॅग त्या अर्जुनला दाखवते आणि त्यानंतर ती म्हणते मी लहान होते ना तेव्हा ह्याच कोण्यामध्ये ह्या बेडवरच बसून सतत अभ्यास करायचे आणि चला ना मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे लपनाछिपणी खेळत असताना मी कुठे लपत होते. त्यानंतर ती त्याला वेगळ्या रूममध्ये घेऊन जाते आणि सांगते मी ह्या रूमच्या ह्या दाराच्या मागे लपनाछिपणी खेळत असताना कायमच लपत असायचे. आता चला बरं पटकन लवकर चहा प्या, आणखी मला तुम्हाला खूप असे माझे लहानपणीचे वेगवेगळ्या आठवणी दाखवायच्या आहेत. त्यानंतर ती त्याला म्हणते चला बरं बाहेर अंगणामध्ये मी तुम्हाला माझं मित्र आणि झाड दोन्हीही दाखवते. त्यानंतर ती त्याला त्या लहानपणीच्या ज्या झाडासोबत ती गप्पा मारत असते ते झाड दाखवायला घेऊन जाते आणि सांगते जेव्हा जेव्हा मला एकटं वाटायचं ना त्यावेळेस मी या झाडाखाली येऊन बसायचे आणि माझे आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण आणि जेव्हा मी स्वतःला एकटी एकटी फील करायचे त्यावेळेस मी या झाडाखालीच येऊन बसायचे.
ह्या झाडाने माझे खूप साथ दिली आहे अर्जुन, असं ती त्याला सांगते. पण कित्येक दिवस झालं, दोन अडीच वर्ष गेले, मी ह्याला भेटू शकले नाही. खरंच हे किती एकटं पडलं असेल ना त्यावेळेस, असं सर्व आठवणी ती तिच्या लहानपणीच्या अर्जुनला सांगत असते. आणि अर्जुन म्हणतो, खरंच मी आज सायलीच्या मनातली लहान मुलगी बघितलेली आहे आणि मला हे क्षण असेच माझ्या स्वप्नामध्ये डोळ्यामध्ये कायम साचवून ठेवायचे असते, कारण ही सायली नेहमीच लोकांची काळजी घेत असते, पण हिच्यातली लहान मुलगी मात्र मला आज बघायला भेटली. त्यानंतर पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे ते सर्वजण गोपाळ काळ्यासाठी दहीहंडीसाठी एकत्र आलेले असतात आणि त्यानंतर ते ज्यावेळेस दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम चालू असतो त्यावेळेसच त्या नेमका ह्याला अर्जुनच्या मित्राला अद्वितला पुरावा सापडतो की ती सायलीच त्यांची प्रतिमा त्यांची खरी मुलगी आहे. त्यानंतर ही गोष्ट तो अर्जुनला सांगणार असतो, तेवढ्यातच महिपतचे माणसं त्याच्यावर वार करतात. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.